चंपाषष्ठी निमित्त ठाण्यातील जवाहर बाग परिसरातील प्रसिद्ध अशा खंडोबा मंदिरात भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी पाहायला मिळाली. सकाळपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या असून येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात परिसर दुमदुमून गेला होता. चंपाषष्ठी हा उत्सव खंडोबाचा महापर्व मानला जातो. याच पार्श्वभूमीवरती मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. धार्मिक वातावरणात पार पडणारा हा सोहळा पाहण्यासाठी शहरासह परिसरातील अनेक भाविकांनी येथे उपस्थिती लावली. चंपाषष्ठी महोत्सवानिमित्त पालखी सोहळा, जागरण गोंधळ, भजन तसेच महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांनी मंदिर परिसर भक्तिमय झालेला पाहायला मिळाला. भाविकांच्या सोयीसाठी पोलीस प्रशासन आणि मंदिर समितीने विशेष व्यवस्था केल्या असून दर्शनाची सुव्यवस्था राखण्यासाठी स्वयंसेवकही तैनात केले आहेत. चंपाषष्ठी उत्सवाच्या माध्यमातून पारंपरिक आणि सांस्कृतिक वारसा जपण्याचा संदेश देत हा उत्सव मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा केला जात आहे.
थोडा थोडा मागे, थोडा थोडासा हो.
भाजप मान्य श्री संजय तरे साहेब आपल्या कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं जय मल्हार मंदिर ट्रस्ट ठाणे यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. संजय तरे साहेब हे
आपले पत्र पत्रकार परिवार इथे आलेले आहेत. आमच्याकडून खूप खूप स्वागत आहे तुमचे. आपल्या मंदिराची शोभा वाढवलेली आहे.
पंचक्रोशीतील भाविकांना जय मल्हार मंदिर ट्रस्टचा जय मल्हार. मी सर्जेराव नरे ह्या संस्थेचा सचिव म्हणून काम करत आहे. आज चंपाषष्ठी निमित्त या ठिकाणी जे मुलाखत घेतली जाते त्याच्याबद्दल मी सांगतोय की या खंडो मा मूर्त हे जे खंडोबाचं मंदिर आहे याची जी सुरुवात झाली ते एकोणीसशे सत्ते अठ्ठेचाळीस साली झाली. अठ्ठेचाळीस साली या ठिकाणी आमचे संस्थेचे जे संस्थापक आहेत होते कैलासवासी बबनराव विष्णू शिवले फुलवाले हे यांची खंडोबावरती निश्चिम भक्ती होती. ते खंडोबाला वारंवार जायचे आणि त्यामुळे त्यांना देवाचा संचार पण त्यांच्या अंगामध्ये होता. असे बबनराव शिवले यांना दृष्टांत झाला की या ठिकाणी स्मशानभूमीसमोर मी आहे तर त्यांनी या ठिकाणी साफसफाई केली आणि त्यांनी त्यांच्या निदर्शनात आलं की वड, पिंपळ आणि उंबर या तीन झाडाच्या खोडामध्ये एक स्वयंभू अशी खंडोबाची मूर्ती त्या त्यांना त्यांना त्या पाहण्यात आली. त्या ठिकाणी एक छोटंसं शेड उभं केलं आणि त्याची सेवा चालू केली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पहिला जीर्णोद्धार झाला, त्यावेळेस जय मल्हार मंदिर ट्रस्ट नावाचं ट्रस्ट स्थापन झालं. त्यामुळे ती मूर्ती त्याच जागेवरती स्वयंभू मूर्ती बसवलेली आहे आणि भव्य असं हे मंदिर उभं केलेलं आहे. आणि चंपाषष्ठीचा उत्सव आपल्याला माहिती आहे की चंपाषष्ठीचा उत्सव हे नवरात्र सहा दिवसाचं हे नवरात्र असतं. त्या नवरात्राची सांगता ह्या षष्टीच्या दिवशी होते. खंडोबाने या ज मणिमल्य हे जे दैत्य होते त्यांचा वध केला आणि तो दिवस हा चंपाषष्ठीचा दिवस आहे आणि तो आपण या ठिकाणी साजरा करतो. आणि सर्व महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी साठ टक्के लोकांचं कुलदैवत हे खंडेराय आहे. प्रत्येकाला आपल्याला कुलदैवताचं हे कुलधर्म कुलाचार करावा लागतो, तळीभंडार करावा लागतो. आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये सकाळी पाच वाजता या अभिषेक झाला, त्यानंतर सात वाजता जे संपूर्ण दर्शनाची लाईन लागलेली आहे तर संपूर्ण दिवस लाखो भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. तसेच भंडाऱ्याचा कार्यक्रम संध्याकाळी आरती झाल्यानंतर सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो. रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो. नंगर तुटल्यानंतर रात्री पाच वाजता हा भंडारा जो जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम समाप्त होतो आणि कार्यक्रमाची सांगता होते.
मी मंदिराचा ट्रस्टी दिलीप बबनराव शिवले आणि हे मंदिर सम साठ सत्तर वर्षापूर्वीचं आधी आहे. इथे जी जी मूर्ती आहे, आमचे गुरुवर्य बबनराव विष्णू यांच्या स्वप्नामध्ये येऊन ही मूर्ती जमिनीच्या खालून आपण असे वर आलेली मूर्ती आहे. हे जागृत मूर्ती आहे आणि ह्या मूर्तीचं पुन्हा तीस आता नवीन रिनोव्हेशन केलं एक वर्षापूर्वी, तेव्हा हे नवीन बांधलेलं मंदिर आहे असं. याच्या आधी वड, पिंपळ, उंबर यामध्ये हे मंदिर होतं, ही मूर्ती होती. पुढची मूर्ती ही पुरातन मूर्ती आहे, जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी आधीची. आता जी ही नवीन स्थापना केलेली आहे ही पण खंडोबाचीच मूर्ती आहे, धामणीचे खंडोबा. सेम दोन्ही मूर्त्या सेम आहेत. आजचा जो चंपाषष्ठीचा जो उत्सव आहे ना, हे पूर्ण दर सालाबादाप्रमाणे असतो. सजावट आपली फुलांची वगैरे सजावट आणि बाकी जे जेवण खावण, संध्याकाळची महाप्रसाद असतो. पंधरा ते वीस हजार माणसं जेवून आणि दहा ते पंधरा हजार पार्सलमध्ये सगळं जातं. असं तीस पस्तीस हजार लोकांच्या होऊन जातं. आणि सर्व लोकांच्या ह्याच्यानीच संपूर्ण ह्याच्यातून हे उभी आहे निधीतून.